Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूरचे अमरधाम की नरकधाम, मृतांचा अपमान करणारे प्रशासन. नवापूरकरांनो जागे व्हा, अमरधामाची अवस्था ओरडते. शेवटचा विसावा की शेवटची यातना, अमरधामातील संतापजनक दृश्य. नवापूर शहरातील अमरधामात मृत्यूपश्चातही यातना, नागरिकांचा संताप उफाळला. नमस्कार, आपण पाहत आहात Panchanaama News चॅनल नवापूर. नवापूर शहरातील नागरिक जिवंत असताना प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे त्रास सहन करतातच, पण मृत्यूनंतरही अमरधामात यातना सहन कराव्या लागतात, अशी धक्कादायक परिस्थिती समोर आली आहे. होय मंडळी, नवापूरच्या अमरधामातील अवस्था पाहून कुणाच्याही मनात एकच प्रश्न निर्माण होतो, शहराचं प्रशासन जागं आहे की झोपलं आहे? अमरधाम परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून पाणी पुरवठा ठप्प आहे. अंत्यसंस्कारासाठी आलेल्या नातेवाईकांना पाणी बाहेरून आणण्याची वेळ येत आहे. लाकडाचा साठा शून्य, त्यामुळे नागरिकांना गौऱ्या डिझेल वापरून अंत्यसंस्कार करावे लागत आहे. ही वेळ आली आहे एका गावात नव्हे तर नगरपालिकेच्या हद्दीतील शहरात. याशिवाय अमरधाम परिसरात साफसफाईचंही नाव नाही. कचऱ्याचे ढीग, दुर्गंधी आणि अस्वच्छ वातावरण या सगळ्या घाणीमध्ये आपल्या प्रियजनांचा अंतिम संस्कार करावा लागतो. हा नागरिकांसाठी मोठा अपमान आहे. नागरिक उद्गार काढतात, मृत्यूपश्चातही यातना. हा अपमान फक्त मृतांचा नाही तर संपूर्ण शहराचा आहे. नगरपालिकेचे अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांना हा प्रश्न दिसत नाही का, की त्यांच्या नजरा फक्त निवडणुका जवळ आल्या तेव्हाच जाग्या होतात? नागरिकांचे म्हणणे स्पष्ट आहे, प्रशासनाने जबाबदारी पार पाडली असती तर ही वेळ आलीच नसती. पण नागरिकांमध्येही एक मोठी समस्या दिसते, कोणीही आंदोलनाला पुढे येत नाही. 25-30 नागरिकांनी जरी आवाज उठवला तरी बाकी जनता गप्प राहते. यामुळे प्रशासनावर दबावच निर्माण होत नाही आणि प्रश्न वर्षानुवर्ष तसेच राहतात. नवापूर शहराचा अमरधाम हा शेवटचा विसावा देणारा पवित्र ठिकाण असायला हवा, पण तिथेच जर पाणी, लाकूड आणि स्वच्छतेचा अभाव असेल तर तो विसावा कसा मिळणार? हा प्रश्न फक्त अमरधामचा नाही तर आपल्या सर्वांच्या जिवंत असताना मिळणाऱ्या सुविधा आणि प्रशासनाच्या जबाबदारीचा आहे.
नागरिकांनी आता मौन तोडायला हवं आणि प्रशासनाने आपल्या जबाबदाऱ्यांकडे पाठ फिरवणं थांबवायला हवं. प्रशासन झोपलेलं असेल तर जागं करा, आवाज उठवा, कारण आज अमरधामात मृत्यूपश्चातही यातना आहेत. उद्या कोणत्या ठिकाणी असतील सांगता येत नाही. आपण या विषयावर काय मत व्यक्त करता? प्रशासनाने तातडीने पावले उचलली पाहिजेत का? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि आमच्या Panchanaama News चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.